हाय, नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आहे सावंतवाडीजवळ शिरोड्यामध्ये आणि शिरोड्याचा बीच काय सुंदर आहे, इतका सुंदर समुद्र किनारा आहे, एवढा छान समुद्र मला दिसतोय आणि अप्रतिम समुद्र इथला. हे मला असं वाटलं की खरं म्हणजे गोव्यापेक्षाही इथले बीच, इथले समुद्र किनारे एवढे सुंदर आहेत, एवढा छान निळाशार समुद्र, खूप छान वातावरण आहे इथलं. शिरोड्यामध्ये मी आलो. शिरोडा हे खरं म्हणजे वि. स. खांडेकरांचं गाव. वि. स. खांडेकर इथं शिकवत, त्यांच्या नावाने इथं शाळा पण आहे. हा फार सुंदर परिसर आहे आणि या परिसरामध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की अरे, हा रत्नागिरी सिंधुदुर्ग असा लोकसभा मतदारसंघ आहे आणि मग त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. मी इथे अनेक लोकांशी बोलत होतो, चर्चा करत होतो, इथे काय होणार आहे, 2024च्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे. तुमच्यापैकी अनेकांना माहिती असेल की हा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सावंतवाडीजवळ शिरोड्यामध्ये मी उभा आहे आणि हा सगळा परिसर जो आहे तो खरं म्हणजे नारायण राणे यांचा बालेकिल्ला म्हणून तसा बऱ्यापैकी ओळखला जातो. पण नारायण राणेंना, त्यांच्या कुटुंबियांना अलीकडच्या कालावधीमध्ये याच परिसरामध्ये अनेक पराभवांना तोंड द्यावं लागलं. त्यामुळे आत्ता चित्र त्यांना वाटतं तेवढं सोपं नाही आहे. आता इथले खासदार आहेत विनायक राऊत. विनायक राऊत हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आत्ता आहेत. आणि एक गंमत बघा, म्हणजे हा मतदारसंघ खरं म्हणजे पूर्वीचा राजापूर, नंतर तो झाला रत्नागिरी सिंधुदुर्ग. पण हा पूर्वीचा राजापूर मतदारसंघ, राजापूरनं आत्तापर्यंत एवढे महत्त्वाचे खासदार बघितले, म्हणजे त्यामध्ये बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते असे खासदार राजापूरनं दिले की ज्यांनी देशपातळीवर फार महत्त्वाचं काम केलं. तोच रत्नागिरी सिंधुदुर्ग. जेव्हा रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला तेव्हा पहिल्यांदा तो जिंकला nilesh rane यांनी. नारायण राणेंचे चिरंजीव nilesh rane यांनी हा मतदारसंघ जिंकला, लोकसभा मतदारसंघ जिंकला, ते खासदार झाले. तेव्हा nilesh rane हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. पण त्यानंतर मात्र सलग दोन्ही निवडणुकांमध्ये निलेश राणेंचा सपाटून पराभव झाला. सपाटून म्हणजे सपाटून पराभव झाला. त्यामुळे इथे विनायक राऊत हे खासदार झाले. निलेश राणेंनी दोन वेळा त्यांचा पराभव झाला. आता 2024 मध्ये काय होईल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं म्हणजे विनायक राऊत आणि nilesh rane असा मुकाबला झाला तर nilesh rane पुन्हा पराभूत होतील अशी एकूण शक्यता आहे. याचं कारण असं आहे की निलेश राणेंचं मतदारसंघाकडे अजिबातच लक्ष नाही. nilesh rane इकडे फारसे फिरकत नाहीत.
आणि निलेश राणेंना किंवा भावाला बळ देण्याचा प्रयत्न आमदार नितेश राणे जवळपास अजिबात करत नाहीत. त्यामुळे काहीही झालं तर निलेश राणे पुन्हा इथे खासदार होतील अशी शक्यता आत्ता फार कमी दिसते. निलेश राणेंना उमेदवारी मिळेल अशी पण शक्यता कमी दिसते. मी या परिसरामध्ये फिरत होतो आणि मला एक बॅनर सगळीकडे दिसतो आणि ते होतं किरण सामंत यांचं. किरण सामंत हे उदय सामंत, मंत्री उदय सामंत यांचे भाऊ. किरण सामंत यावेळची निवडणूक लढवायला उत्सुक आहेत. ते शिंदे गटाकडून पण लढवू शकतात, ते भाजपकडून पण लढवू शकतात, पण ते उत्सुक आहेत आणि त्यामुळे त्यांना ही निवडणूक आता लढवायची आहे. ही निवडणूक किरण सामंतांनी लढवली तर मात्र विनायक राऊतांच्या समोर कडवं आव्हान उभं होईल. किरण सामंत हे इथल्या सगळे जे काही ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांच्याशी खूप चांगले संबंध असणारे असे उद्योजक मानले जातात. त्यामुळे किरण सामंत जर उभे राहिले तर मात्र विनायक राऊतांना जरा ही निवडणूक जड जाईल. पण तरीसुद्धा आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं इथलं एकूण प्राबल्य लक्षात घेता, ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं प्राबल्य इथे आहे, त्या गटाचं प्राबल्य आहे, त्यामध्ये अनेक मुद्दे आहेत. एक म्हणजे परंपरागत हा मतदारसंघ हा तसा बऱ्यापैकी शिवसेनेच्या सोबत राहिलेला आहे, इथले बरेच मतदार शिवसेनेच्या सोबत आहेत, हा पहिला भाग आहे. दुसरा त्याहून महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे नाणार प्रकल्प जो आहे, नाणार प्रकल्पाच्या अनुषंगानं उद्धव ठाकरेंनी त्यांच्या शिवसेनेनं जी भूमिका घेतली ती भूमिका लोकांच्या बाजूने उभं राहण्याची आहे आणि त्यामुळे कदाचित असेल, पण त्यामुळे बऱ्यापैकी आता असं दिसतंय की इथला सामान्य मतदार जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे. आता गंमत बघा की इथे याच परिसरामध्ये भास्कर जाधव आहेत. भास्कर जाधवांचं सुद्धा चांगलं प्राबल्य आहे, त्यांचा मतदारसंघ तसा रायगड येतो, पण तरी या भागावर त्यांची एकूण बऱ्यापैकी पकड आहे. त्यामुळे शिवसेनेला उद्धव ठाकरे गटाचं इथे एकूण बऱ्यापैकी प्राबल्य आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे, इथे गंमत बघा की इथे आता इथे कुठले कुठले मतदारसंघ येतात. इथे सावंतवाडी आहे, त्याच्यानंतर कुडाळ आहे, त्यानंतर चिपळूण आहे, त्याच्यानंतर रत्नागिरी आहे. हे सगळे मतदारसंघ जे आहेत, एकूण 6 मतदारसंघ आहेत. कणकवली आहे नितेश राणेंचा, हे सगळे मतदारसंघ, राजापूर आहे. या सगळ्याचा विचार केला तर आत्ता अशी अवस्था आहे की 2 शिंदे गटाकडे आहेत, 2 उद्धव ठाकरे गटाकडे आहेत, एक भाजपकडे आहे, नितेश राणे हे भाजपकडून निवडून आलेले आहेत, आणि एक जो आहे कुडाळचे वैभव निकम ते अर्थातच शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. पण एक जे आहेत ते मात्र एक मतदारसंघ यातला अजित पवार गटाकडे आहे, वैभव नाईक सॉरी, तर अजित पवार गटाकडे आहे. त्यामुळे इथे एकूण अजित पवार गटाची पण ताकद थोडीशी दिसते, शिंदे गटाची पण ताकद आहे, भाजपची पण आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची ताकद जरा जास्त असल्यामुळे विनायक राऊत हे 2 निवडणुकांमध्ये विजयी झाले. यावेळी काय होईल हे बघणं फार औत्सुक्याचं आहे. मला असं वाटतं, आता मी इथे लोकांशी बोलत होतो आणि लोकांशी बोलल्यावर मला असं वाटलं की मुळामध्ये इथली निवडणूक ही शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विनायक राऊतांना सोयीची आहे. निलेश राणे उभे राहतात की किरण सामंत उभं राहतात त्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. पण एकूण 2024ची ही निवडणूक अगदी चुरशीची होईल असं दिसतं आहे आणि राणेंना ही निवडणूक वाटते तेवढी सोपी नाही असं मात्र मला लोकांशी बोलल्यानंतर वाटलं. सहज फिरत होतो, पण तुमच्यापर्यंत हे पोचवावं. एनिवे, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहा.